ठाण्यात पस्तीस वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. हत्येनंतर मुंडकं छाटून ते मृतदेहाशेजारीच ठेवण्यात आलं होतं. इमारतीच्या टेरेसवर ही हत्या करण्यात आली. दरम्यान घटनास्थळी रक्ताचा सडा पडला होता आणि मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात आढळला. या प्रकरणी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाला असून पोलीस अधिक तपास करतायत. याबाबत मिळालेली माहिती अशी की ठाण्यातील एका हायप्रोफाईल सोसायटीत हत्येची घटना उघडकीस आली आहे. हत्येनंतर पस्तीस वर्ष तरुणाचं मुंडकं छाटण्यात आलं. सोमनाथ सातगिरे असं हत्या करण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे. तो सोसायटीत मुख्य सुरक्षा अधिकारी होता. या प्रकरणी पोलिसांना त्याच्यावर त्याच्यावरच्या साथीदारांवर संशय आहे. सोमनाथ हा सोसायटीत मुख्य सुरक्षा अधिकारी होते. त्याच्या साथीदारानं ही हत्या केली असावी असा पोलिसांनी संशय व्यक्त केला आहे. प्रशांत कदम या तरुणानं हत्या केली असावी असा कयास लावला जातोय. दरम्यान हत्येचं कारण समोर आलेलं नाही. मात्र या घटनेनं ठाण्यात खळबळ उडाली आहे.
काय प्रकार असा झालेला आहे?
अ, का पोलीस स्टेशन कापूरबावडीच्या हद्दीमध्ये लोढा अमारा या बिल्डिंगच्या टेरेसवर सोमनाथ सातगीर, अ, अंदाजे वय पस्तीस वर्ष, अ, याचा मृतदेह मिळून आला. अ, प्राथमिक अ, तपासामध्ये अ, रात्री दहा वाजेच्या दरम्यान अ, त्याच्यासोबतचा जो सहकारी अ, कामगार आहे यानं त्याचा अ, खून केल्याचं निष्पन्न होत आहे. त्या अनुषंगानं पोलीस गुन्हा दाखल करत आहेत आणि पुढील तपास आम्ही करत आहोत.